नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
तालेवार गोहेर यांना समाजभूषण पुरस्काराने गौरव. भारतीय वाल्मिकी संघटनचे राष्ट्रीय अध्यक्ष, सुमन एंटरप्राइजेसचे संचालक, सुमन फुटबॉल क्लबचे अध्यक्ष तसेच राष्ट्रवादी अनुसूचित जाती जमाती महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष. अहिल्यानगर लोकसत्ता संघर्ष मीडियाच्या वतीने आई सन्मान महोत्सव 2025 हा भव्य कार्यक्रम दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 2:15 या वेळेत माऊली संकुल, नगर शिर्डी रोड, झोपडी कॅन्टीन, सावेडी, अहमदनगर येथे आयोजित करण्यात आला आहे. या विशेष कार्यक्रमात भारतीय वाल्मिकी समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री तालेवार गोहेर यांना समाजभूषण पुरस्काराने गौरविण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे, असे आवाहन श्री तालेवार गोहेर यांनी केले आहे. आई ही आपल्या जीवनाची खरी प्रेरणा असते. मात्र दैनंदिन धावपळीत तिचे कौतुक व्यक्त करण्यास वेळ मिळत नाही. घरात सर्वांचे कौतुकाचे सोहळे होत असले तरी आईसाठी मात्र वेगळा सोहळा आयोजित होत नाही. या पार्श्वभूमीवर लोकसत्ता संघर्ष मीडियाने आई सन्मान महोत्सव 2025 ही संकल्पना पुढे आणली असून, मुलांनी आपल्या आईला गौरविण्याची ही अनोखी संधी आहे. या संकल्पनेतून आईच्या त्याग, माया, संस्कार आणि प्रेरणेचा सन्मान करण्याचा हा उपक्रम असल्याचे आयोजकांनी सांगितले.